वलांडी येथे लहुजी वस्ताद साळवे जयंती उत्साहात साजरी. क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता वलांडी गावात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वलांडीच्या मुख्य बाजारपेठ रोडवरील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहात त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. नागरिक व मान्यवरांच्या उपस्थितीमुळे सभागृहात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. या जयंती कार्यक्रमास वलांडी गावचे माजी सरपंच राम भंडारे, देवणी तालुका रास्तभाव दुकान संघटनेचे अध्यक्ष अंकुश गायकवाड, काँग्रेस कार्यकर्ते विलास वाघमारे, प्रहार कामगार आघाडीचे तालुका अध्यक्ष अंतेश्वर सूर्यवंशी, माहिती अधिकार संघटनेचे कार्यकर्ते रवी गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य रवी सूर्यवंशी, शिवाजी बीबी नवरे, ज्ञानोबा सूर्यवंशी, माधव सूर्यवंशी, अमोल गायकवाड इत्यादींसह गावातील पत्रकार बांधव तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात लहुजी वस्ताद साळवे यांच्या क्रांतिकारी कार्याची उजळणी करण्यात आली. त्यांच्या संघर्षातून मिळणारा सामाजिक एकतेचा व समतेचा संदेश उपस्थित त्यांना प्रेरणादायी ठरला. गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे जयंती सोहळा यशस्वीपणे पार पडला. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.